हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी काही ब्लाऊज डिजाइन शिवले आहे तेच मी तुमच्यावर शेअर करते. तर आज मी 2-3 दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. 2-3 हा माईक चालेल का बघ, 2-3 दिवसांनीच व्हिडिओ बनवते. खूप लेट झाला कारण काल फिरायला गेलते बाहेर, त्याच्यानंतर आज हे ब्लाऊज घेतलेले आहे. तर हे आधीच ब्लाऊज मी पूर्ण केला. हे बघा, पूर्ण कटोरी ब्लाऊज आहे हा, पुढून गोल गळा, पाठीमागून बघा अशी प्रिंट आलती गळ्याला ही. तर ही फ्रंटची होती, आपण ही पाठीमागं टाकली, यूज केली. त्याच्यानंतर ही स्लीव्ज, तर हे बघा हे गोट आहे तो आपण विकत आणून हा असा स्टिच केलेला आहे. हे बघा, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे याला. तर त्याला गोट आणून लावलेला आहे तो एक प्रकारचा. आणि ही जी डिझाईन दिसते ती फ्रंटला आली, प्रिन्स कट सारखा वन टक सारखा हा ब्लाऊज होता, पण त्यांचा कटोरी असतो ना काहींचा, त्याच्यामुळे ही डिझाईन मी पाठीमागे टाकलेली आहे. बांधणी प्रिंट सारखी ही साडी आहे, तर ही डिझाईन मी पाठीमागे टाकलेली आहे. त्याच्यानंतर आज सकाळपासून आल्याच्या नंतर तर हा एक ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे मी. हे बघा, पूर्ण असं गळ्याला डिझाईन आहे, तरी याला थोडंसं राहिले अजून ते फुल बनवून मणी वगैरे लावायचं. पुढून प्रिन्स कट आहे, गोल गळा आहे, बाहीला पण अशी बाही बनवलेली आहे. बाहीला अशी बाही बनवलेली आहे. इथं पण बटन लावायचं राहिलेलं आहे. हे बघा, 3/4 स्लीव्ज आहे ही, इथं बटन लावायचं राहिलेलं आहे. आणि इथं काय आहे, हे असं जोडून इथं मणी वगैरे लावायचं. ही जी डिझाईन आहे ही पूर्ण गोल राऊंड करून घ्यायची आहे मला, त्याच्यामुळे हा ब्लाऊज थोडा अजून राहिला पेंडिंग, पण हा एक कंप्लीट गेला. तर हे 3 ब्लाऊज मी आजच कट केलेत आणि आजच स्टिच केलेत. तर सकाळ सकाळ स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी हे ब्लाऊज कापले होते 3, आणि ते तिन्ही ब्लाऊज मी आज स्टिच केलेत, ती पण डिझाईनचे ब्लाऊज. त्याच्यानंतर हे बघा, हा एक कस्टमरचा आहे, गोलच गळा आहे ह्याला सुद्धा, काहीच फरक नाही, गोल गळा आहे. त्याच्यानंतर पाठीमागं बघा ही डिझाईन मी बनवलेली आहे, त्याला बघू शकता. अशी लेस आणून ही नंतर गळ्याचा आकार देऊन स्लीव्हजला बघा खूप सुंदर अशी लेस लावलेली आहे, ही पण लटकनमध्ये आणून खूप, आणि छोट्या स्लीव्ज आहेत ह्या त्यांच्या, त्यालाच आपण ही लेस आणून लावलेली आहे. इकडे बघा हे पण तसंच केलेलं आहे, खूप सुंदर अशी लेस ही लावलेली आहे. 3/4 स्लीव्ज नाही आहे ही, छोटी स्लीव्ज आहे 4 इंच. आणि पाठीमागं बघा इथपर्यंत नेटसारखा कपडा ठेवलाय आणि इथपर्यंत अस्तर आहे, तर ते अस्तरलाच आपण हे लेस वगैरे लावून अटॅच करून हे असं सुंदर गळा असं केलेलं आहे. तर याला लेस वगैरे मला कस्टमरनेच आणून दिली त्या, तर मी काय लावलं नाही, त्यांची आवड म्हणून त्यांनी लावलेलं आहे ते, मी फक्त यूज केला आहे त्याचा. त्याच्यानंतर आणखी एक ब्लाऊज आहे, बघा हा पूर्ण कटोरी ब्लाऊज आहे, हा सुद्धा पूर्ण कटोरी ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा पण डिझायनर साडीवरचा आहे, साड्या आहेत माझ्याकडे पिकोफॉलच्या. हे बघा पाठीमागं पण आपण अशी लेस लावलेली आहे, याला थोडं डेकोरेटिव्ह बनवलेलं आहे. इथं पण खाली इथं लेस लावलेली आहे, आपण ती सगळी यूज केलेली आहे 1 मीटर लेस. आणि स्लीव्ज बघा छोट्याच आहेत, पण छोट्या स्लीव्जला हे पायपिंगवाली लेस लावलेली आहे, लटकन हे अशा पाईपवाली. तर खूप सुंदर असा लुक आलेला आहे याचा सुद्धा, बघू शकता. हे बघा खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर हे असे ब्लाऊज आहेत. तर ही सेम दोन ब्लाऊज एका कस्टमरचे, ते दोन वेगळे आहेत. तर हे ब्लाऊज मी शिवलेले आहेत, कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. Take care.